चिमणी आणि कावळा. एकदा की काय, एका झाडावर एक चिमणी आणि एक कावळा राहत होते. चिमणी खूप मेहनती आणि शांत स्वभावाची होती, तर कावळा खूपच आळशी आणि हट्टी होता. एके दिवशी चिमणीने आपल्या घरासाठी गवत, काटक्या आणि काड्या गोळा करून एक सुंदर घरटं बनवलं. तिला पाहून कावळ्याने विचारलं, हे सगळं कशाला करत आहेस? चिमणी हसून म्हणाली, पावसाळा जवळ आलाय. आपल्याला सुरक्षित घरटं हवं. कावळा हसून म्हणाला, अरे काही होत नाही, मी झाडावर बसतो आणि मजा करतो. थोड्याच दिवसांत पावसाळा सुरू झाला. चिमणी आपल्या घरट्यात सुखात बसली, तर कावळा झाडावर भिजत होता. तो थंडीने थरथरत होता. शेवटी तो चिमणीकडे गेला आणि म्हणाला, माफ कर, मी ऐकलं नाही. मला थोडी जागा देशील का? चिमणीने हसून म्हणालं, ये, पण आता लक्षात ठेव, मेहनत कधीच वाया जात नाही. गोष्टीतून शिकवण: मेहनत करणाऱ्याला नेहमी फळ मिळतं. आळशीपणा केल्यास नू.